नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज संडे आहे, तर सगळ्यांना आज काम खूप असणार असं, कारण सगळे घरामध्ये असतात ना. तसंच माझंही काही सहज झालेलं आहे. तर सगळ्यात पहिलं आम्ही तिघींनी पण आज स्कर्ट्स घातलेला आहे. तर हा बघा माझा कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा सर्वांचा.
आदू बघा.
आणि ही आद्या इकडे गोल फिरून दाखव, गोल फिरून दाखव. वाव.
आणि माझा
आणि आराध्याचा. सो आम्ही सर्वांनी आज स्कर्ट पेअर केला आहे तिघींनी पण. कसा वाटला कमेंट?
So
काहीतरी वेगळं.
mother and two daughters. So
Aadya गोल फिर, गोल फिर, आद्या गोल फिर. आद्या आता झोपून उठली आहे. आद्याला आज भरपूर झोप आली आणि लवकरच झोपली आद्या, त्याच्यामुळे तिनं नाश्ता केला, त्याच्यावरती झोपलेली. नाश्ता तिला पोटभर दिलेला मी. तर आता मी तिच्यासाठी डाळ भात आणि डाळ शिजवून ठेवलेली, त्याला आता फोडणी देते. म्हणजे आता तिला दूध देण्याऐवजी तिला डाळ भातच पोटभर जेवायला घालते, म्हणजे कसं पोटभर होईल. एकतर ती जेवायला खूप त्रास देते. ती अशी दुसऱ्या मुलांसारखं असं खात नाही ना अजून. बघू आता जेव्हा शाळेत तिला घालेन तेव्हा ती सर्वांचं बघून खायला शिकेल. टेस्ट पण करावं लागतं. आणि आध्याला बरं का तिखटच जेवण लागतं, ती गोड अजिबात खात नाही, म्हणून तिला तिखटच सगळं बनवावं लागतं. आणि मला असं स्वयंपाक करताना काही पण करू दे, असं क्लीन असल्याशिवाय मला बरं नाही वाटत, म्हणून मी सारखी अशी पुसत असते. आणि पुसता पुसता मला हातासारखे चटकेसुद्धा लागत असतात, तरीही मी पुसायचं सोडत नाही. तिला असं मिक्सरला मॅश करून फोडणी द्यायला लागते. चला, तिचा नाश्ता पण रेडी झाला आहे आणि आम्ही चहा पण ठेवला आहे, कारण भरपूर बाहेर थंडी आहे आणि गरम गरम चहा पिला की बरं वाटतं, कारण 3:45 पण वाजले, चहाचं टायमिंग पण झालेलं आहे. सो आता तिला मी नाश्ता पण भरवते, चहा पण घेते आणि पुन्हा रेडी होऊन तुम्हाला भेटते. चला तर मग बाय. हे बघा, संडे आहे तरी पण आराध्या कशी मरगळून पडली आहे. तिला शाळेमध्ये आवडतं म्हणे भरपूर, कारण मुली वगैरे असतात खेळायला, टाईम जातो निघून. आणि आज काय वातावरण वेगळंच असल्यामुळे थोडंसं असं कंटाळवाणा दिवस वाटतो. आद्या पण आता 1 2 3 स्टार्ट.
हे बघा, आता नको म्हटलं असतं ना तर रडली असती. स्कर्ट कुठे गेला आद्याचा? स्कर्ट कुठे गेला? स्कर्ट कुठे गेला? स्कर्ट ती. 1 2 3 start. Good evening. No no, कसं तोंड कसं करते? अरे घाबरली म्हण, घाबरली. आद्या कशी घाबरली म्हणती म्हण, आद्या कशी म्हणती, घाबरली म्हणती म्हण. आद्याचा नाश्ता वगैरे झाला, आमचा चहा वगैरे घेऊन झालेला आहे.
चहा पिता?
आणि हे बघा चेअरवर बसले, नवीन चेअर आणली आता,
अयो, काय चहा पिते तू? चहा पिते बघू. अयो, आणि स्पिनर कुठे आहे?
आणि चहा पिते.
स्पिनर लपवा, स्पिनर लपवा, स्पिनर लपव. कुठे गेला स्पिनर? स्पिनर कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? अयो, स्पिनर लपवा. लपवला? मम्माला विचार कुठे आहे स्पिनर?
आम्ही कसं चहा पितो तसं ती चहा प्यायला लागले.
कुठे गेला? कुठे गेला? बघू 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 बघू. अयो,
आद्या कप फुटेल बाळा.
चहा पिला? कसा पिता चहा? छान आहे,
हे बघा महाराणी आमची कशी बसते चेअरवर.
छान आहे, छान आहे, छान आहे स्पिनर. अयो, कसा फिरवते स्पिनर? दाखव स्पिनर फिरवून. द्या द्या कप मला. चहा पिती होय?
कप पण द्यायचा नाही, चहा प्यायचंय तिला.
हा
त्यामध्ये काहीच नाहीये, नाही आहे वाटतं थोडस.
हा, स्पिनर बघू.
कसं फिरवती
हा, फिरवा फिरवा बघू. स्पिनर कुठे गेला?
स्पिनर?
अयो, आणि कुठे आहे बघू, दाखव. तिथं आहे व्हय?
कुठे कुठे आहे? आणि दाखवू कुठे ठेवलाय बघू.
काय तू का
तुम्ही करणार आहो आता, तुम्ही करायचं.
तू करू होय? स्पिनर कुठे आहे आद्या? कुठं तिथं नाही. उतरी.
कोणती भाषा आद्याई? उतरी उतरली.
अयो, कुठे गेला स्पिनर?
यस.
मी करू.
हा, तू कर.
बर, कप आतमध्ये नेऊन ठेव आद्या, कप आतमध्ये नेऊन ठेव की. बर राहू दे, राहू दे, बस आता.
नो.
भांडी.
मांडी वय, मांडी घालतेस?
मांडी हा. हा.
बर, मांडी घाला.
आद्या मांडी घालायला शिकले आता.
अजून थैली.
कुठे?
उतर.
हा, उतर. Yeah. पडले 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 पडली पडले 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 पडली पडली. उतर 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 उतर.
पडली.
पडली. उतर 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 उतर. अयो अयो, पडली.
उतर उतर, काय नाही होत, उतर.
उतर. तू स्ट्रॉंग झालायस ना? स्ट्रॉंग झालायस ना? उतर. स्ट्रॉंग. उतर उतर. चला चला चला. आया, यस.
मी करू.
चहाचाच प्रोग्राम अजून चालू आहे आद्याचा.
मी
बाबा,
अंजली.
असं वाकवायचं असतं तिला.
सोन्या आणि परी बाहेर गेलेली, आता घरात आलेत. परी कुठे गेली?
हो.
परी केक आणि काय काय घेऊन आले.
उतर उतर, खावणलाय तुला.
संध्याकाळच्या जेवणाची तयारी आमची चालू आहे. सोन्याने आणि परीने जाऊन नाश्ता घेऊन आले. आमचा नाश्ता झाला. हा चालू आहे. डॉक्टर बनले आद्या. आद्या बघू. अरे नाक कुठे आहे नाक आद्याचं? नवीन नवीन शोध चालू आहे आद्याचा. हे बघा काय आहे ते? काय चष्मा बघा कसा. इकडे बघ, इकडे बघ, तिथे दाखव, मामाला दाखव. चष्माची दांडी बघ की. काय काय पडला? कोण पडलं?
गागल.
गॉगल. होय, आद्या नाही पडली. त्याच्या उभी राहू नको आद्या, त्याच्या उभी. काय केलीस गॉगल?
टी.
काय केलीस?
टी.
ती नव्हे, काय केलीस गॉगलचं? हा हे बघा गॉगल आद्याने तर तोडलाय आणि बघा कशावर उभी राहती आणि मग पडती.
चला खेळू दे, आध्याचा आद्याला खेळू दे. आता मी माझा मी स्वयंपाक वगैरे बनवते.
तर आद्या माकडांवर खेळते बघा. हे बघा, इथे मांकी आहे. आद्या बघा, मला तर इतकी भीती वाटते ना, मी जातच नाही. हे बघा मामा आणि आद्या खूपच आगावे मंकी ते बघा.
दा बसी मामा बस बसू दे.
बसू दे. बसू दे, चल.
आयो.